गुड मॉर्निंग मित्रांनो, धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे 4 मार्च आणि आपण उठलो म्हणजे आपल्याला उठवलं. आपले एक मित्र आहेत, ते ते पण स्वतः कॅब, त्यांची पण कॅब आहे, वॅगनार आहे ते आणि आम्ही दोघं एकत्र असं निघतो घरातनं. तर त्यांनी फोन केला 1:30 वाजता, उठले का म्हणून. तर आपण उठलो पटकन आणि पहिलं उबेरचं ॲप ओपन ओपन केलं आणि बघितलं की रिझर्वेशन कुठलं आहेत. तर वाकडचं थोडं ब्रिज क्रॉस करून हिंजवडी फेज वनची मध्ये थोडंसं एक दिसली मला एअरपोर्ट 392. म्हटलं आता सकाळी इकडं तिकडं फिरण्यापेक्षा थोडंसं एम्प्टी गेलेलं परवडल, पण आपल्याला डायरेक्ट एअरपोर्टचे 394 आहे, 370 वगैरे भेटेल, 10 रुपयेप्रमाणे हे रेट भेटणार आहे. सो डोक्यात तेच ठेवलं होतं, पण मी घेतली आहे कारण 2 वाजून 35 मिनिटाचा पिक. तर निघलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. आता एक आलती ओलाची, पण ती बघायच्या आधीच गेली. तर 390, ती 350च्या वर जरी तर मला रिझर्वेशन भेटली आत्ता जाता जाता तर मी ती एक्सेप्ट करेल, उबेरची कॅन्सल करेल. पण जर नाही पडली तर आपण सरळ कस्टमरच्या लोकेशनला, कारण नेव्हिगेशन आलंय आपल्याला, म्हणजे त्या वेळेत आपण बरोबर कस्टमरच्या लोकेशनच्या आधी 5-7 मिनिटं आधी पोहोचणार आहे आपण. गाडी पण पुसली पटकनी, काल रात्री पाऊस होता. तर ठीक आहे, बघूया आजचा दिवस कसा जातोय. आज जरा झालं पाहिजे व्यवस्थित. कस्टमरला केलंय आपण ड्रॉप. आपल्याला 375 रुपये, 375 दिलेत. आता इथनं बघू राईड पडते का, पडायला पाहिजे होती अजून, अजून तर पडली नाही. ठीक आहे, बघू. एअरपोर्टपासनं भोसरीची राईड भेटली आपल्याला नंतर. तर कस्टमरला घेतला आणि कस्टमरला माहीत नव्हतं की ॲरोमॉलला यावं लागतं म्हणून. तर सोडलं. आता आपण फोन केला आधीच जायच्या आधी, कारण काल आपण अडकलो होतो. सो ॲरोमॉलच्या बाहेर थांबून आधी कॉल केला आणि नंतरच पुढे गेलो. तर भोसरीतनं काय आपल्याला राईड पडत नव्हती, सो आपण नाशिक फाट्यापासून पुढे गेलो तर तिथनं आपल्याला एअरपोर्ट पडली. 212 रुपयेच भेटले. ठीक आहे, आता कारण वेळ जात होता तर म्हणलं चला घेऊया. आता इथं 160 कॅब आहेत पुढं, एक 10-15 मिनटं थांबू आपण. जर पडल्या ट्रिप कंटिन्यू तर आपण म्हणजे उबेरला तर बघूया. एक आली होती पण कोंढवा का वाघोली काहीतरी होती, त्यामुळे ती काय घेतली नाही. तर इथं वेट करू थोडंसं 10-15 मिनटं आणि नंतर पुढं बघूया कुठं जातोय आपण. ही ओलाकडनं आणली आपण आणि आधीच्या राईडचे 600 आणि हे 212, 812 रुपयाचं अर्निंग झाले. तर ठीक आहे. मगाशी इथे गाडी अडकली होती, काय त्यांनी एअरपोर्टपासनं बाहेरनं कस्टमर आणलं होतं आतून.
आपण आलोय एअरपोर्टला. एअरपोर्टपासनं स्टेशनला आलोय, कारण एअरपोर्टला आता काय वाजत नव्हते. ओलाकडनं घेऊन गेलो तर काय वाजले नाही. बाहेर नाही एक दोन वाजले, पण घेताना ॲक्सेप्ट नाही झाली वाक याची स्वारगेटची, ते पण बाहेर वाजले होते लांबनं. आणि आता एअरपोर्ट स्टेशनला आलोय तर 41 कॅब दाखवतात ते. तर बघूया वेळ किती लागते. काल एअरपोर्टला अडकलो होतो, आज स्टेशनला अडकतो का काय माहिती. 800 रुपयाचं काम झाले. आता इथून पुढं किती काम होते बघू. जवळपास अर्धा पाऊण तास आपण वेट केला. त्याच्यानंतर आपल्याला राईड आली ओलाकडनं पिंपळे निलख 267, 266, 266 आपल्याला दिले. 277 रुपये कस्टमरचं बिल झाले. आता इथनं आपण पिंपळे निलखला मागच्या साईडला जाऊया, कारण हे आपण रक्षक चौकात लेफ्ट घेऊन आलो होतो. तर थोडंसं समोर जाऊ पुढं आतमध्ये, तिथनं राईट पडते, कारण इकडं तर काय नाहीये. एक साईड तर काय भिंतचे डायरेक्ट. आता इथनं लेफ्ट घेऊन आतमध्ये जावं लागेल. आलोय आपण स्टेशनच्या इथं. याच्या आधी आपण एक स्टेशनपासूनच पिंपळे निलखची राईड केली 265 रुपयांनी, 266 रुपयांनी. तिथं नाश्ता केला आणि तिथनं आपल्याला पडली विश्रांतवाडी 245 रुपयांनी 14 किलोमीटर. ती सोडली. तिकडनं स्टेशनपासनं मग तिथनं एअरपोर्टला जावं म्हटलं तर तेवढ्यात मला दाखवली 240 रॅपिडो रेल्वे स्टेशन. ती आत्ता सोडली आणि इथं स्टेशनला इथं फ्रेश झालोय. आणि आता परत बॅक टू स्टेशन. बघूया नंबर किती आहे. 15 ते दाखवले होते गाड्या, 16 ते 20. तर बघूया. रॅपिडो वाजत होतं, रॅपिडोचं रिचार्ज संपलं होतं. तर 81 रुपयाचं रॅपिडोचं रिचार्ज मारले काय, 89चं, 81 का असं काहीतरी. तर आता ते 1000 रुपयाच्या अर्निंगपर्यंत ते चालेल. आणि इथनं आता आपलं अर्निंग झालंय 1561 रुपयाचं. आणि आता इथनं बघूया पुढं कुठं जातोय. स्टेशनपासनं उबेरकडनं राईड भेटली आपल्याला राटणीची. कस्टमरचं बिल झाले 280, 250 किंवा 240 रुपये आपल्याला दिले असतील. मी काय पाहिलं नाही, कारण आपल्याला ॲडव्हान्स ट्रिप पडली लगेच एअरपोर्टची. सो इथनं 1.5 किलोमीटर पिकअप आहे. तर निघालोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला कॅन्सल व्हायच्या आधी. तर राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. ती राईड कंप्लीट व्हायच्या आधीच आपल्याला राईड आली एअरपोर्टची. तर आपण आता आलो एअरपोर्टला, ड्रॉप केलाय. 390 रुपये कस्टमरचं बिल, 279 रुपये आपल्याला दिलेत. तर 2090 का 80 आपला अर्निंग झाले. पकडून चला, राऊंड अमाऊंट पकडायचे तर 2100 रुपये. तर target पूर्ण झालंय आपलं. टाइम झालाय 11:30 जवळपास आणि गाडी चालली 180. गाडी पण चालली आज जास्त, कारण आपण पहिल्या राईडला आपण मोकळं गेलो आणि थोडंसं आणि इकडनं आपण स्टेशनला पण मोकळं गेलो होतो एक. आता ही माझ्या पुढे जी स्विफ्ट आहे, तुम्हाला दिसणार नाही त्यामध्ये, त्या गाडीचा नंबर MH 12 WJ 1111. Number बघा, 1111, चार वेळा एक आहे. नंबरच कितीचा घेतला असेल तो. आवड आणि कमर्शियल गाडी आहे. तर आपण थांबलो इथं थोडंसं, बघूया राईड पडते का. राईड तर पडणार नाही इथनं, माहिती आहे मला, पण ठीक आहे, थोडं थांबतो, आलोय तर पडली एखाद दुसरी चुकून तर. तर आज थोडं आपण गाडी जास्त चालवली, तर ठीक आहे, हरकत नाही. एखाद दिवस आपण target पूर्ण केला आपण. आणि उद्या बहुतेक आपली सुट्टी घेऊया, कारण झोप पाहिजे कंटिन्यू. आपण सकाळी लवकर निघतोय, तर बघूया, वेळेवर ठरेल. माझं दोन काड्या CNG, दोन काड्या पेट्रोल आहे. घरी जाईपर्यंत एक काडी संपल, म्हणजे डॉट आपण संपवतोय. 550, 580 रुपयाचा गॅस आपण जाणार आहे आज, म्हणजे 1,500चं अर्निंग आपलं झालंय आज. तर ठीक आहे, बघा तुम्ही, आज आपल्याला साडेनऊ, आपलं सॉरी, 9 तास लागले आज target पूर्ण करायला. तर हरकत नाही, 8-9 तासामध्ये 1,500 आपलं, म्हणजे गॅस जाऊन 1,500 रुपये राहतात आपल्याला. तर ठीक आहे, सकाळी कंटिन्यू राईड नाही पडलं, नाही तर आणखी झालं असतं का. तर भेटूया डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.